अलीकडे मध्य प्रदेशातल्या कटनी इथं अत्यंत धक्कादायक घटना घडली. फक्त 14 वर्षांचा मुलगा फ्रीज उघडायला गेला आणि जोरदार स्फोट झाला. त्यात त्याचा चेहरा आणि बरंचसं शरीर भाजलंय. तशाच अवस्थेत त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि उपचार सुरू झाले. पण उपचारादरम्यान डॉक्टरांनी या अपघातात त्याच्या शरीराची तब्बल 108 हाडं तुटल्याचं सांगितलंय. सुदैवानं तो मुलगा यातून बचावलाय, पण अंथरुणाला खिळू नये. काही महिन्यांपूर्वी अशाच फ्रीजच्या कॉम्प्रेसरचा ब्लास्ट होऊन राजस्थानमध्येही एकाचा मृत्यू झाल्याची बातमी होती. फ्रीज हे आपलं रोज वापरायचं साधं उपकरण, पण त्यात वापरला जाणारा आयसोब्युटेन R600A हा ज्वलनशील गॅस जर लीक झाला आणि स्पार्क मिळाला तर स्फोट होऊ शकतो. जुना फ्रीज, खराब झालेलं wiring, overheat coils, short circuit, बर्फामुळे अडकलेला गॅसचा फ्लो ही सगळी ब्लास्टची प्रमुख कारणं आहेत. म्हणून काही गोष्टींकडे कधीच दुर्लक्ष करू नका. फ्रीज नेहमी भिंतीपासून थोडा दूर ठेवा. एक्सटेन्शन बोर्ड वापरू नका. फ्रीजमध्ये जाड बर्फ जमा होऊ देऊ नका. फ्रीजच्या आसपास गॅस स्टोव किंवा ज्वलनशील वस्तू ठेवू नका. परत परत ऑन ऑफ करू नका. गॅस लीकचा वास आला तर लगेच फ्रीज बंद करा. मुलांना फ्रीजजवळ खेळू देऊ नका. आणि हो, फ्रीजला पण हेल्थ चेकअप लागतो. पण हे नेमकं कधी करायचं? तर सर्व्हिसिंगच्याही काही साईन्स आहेत, जसं की फ्रीज उशिरा थंड होणं, जळका वास, कॉम्प्रेसरचा आवाज वाढणं, बर्फ जास्त जमा होणं, लाईट चालू पण कूलिंग बंद होणं. असं काही आढळलं तर लगेच सर्व्हिसिंग करून घ्या. वर्षातून एकदा फ्रीज सर्व्हिसिंग अत्यावश्यक आहे. आणि तापमान म्हणाल तर नेहमी फ्रीज 2 डिग्री ते 5 डिग्री सेल्सिअस आणि फ्रीजर -15 ते -18 डिग्री सेल्सिअसमध्ये ठेवणं बरोबर असल्याचं एक्सपर्टचं म्हणणं आहे. फ्रीज 24 तास चालू ठेवणं हे पूर्णपणे नॉर्मल आहे. धोका तेव्हाच येतो जेव्हा मेंटेनन्समध्ये लापरवाही होऊ लागते. त्यामुळे वेळेत सर्व्हिसिंग करा आणि LagavBattiला फॉलो करा.